दुष्काळी आठ गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला, मोठ्या जल्लोषात पार पडला SANGLI जिल्ह्यातील जत तालुक्यातील माडग्याळ येथे पाणीपूजन सोहळा. SANGLIच्या दुष्काळी जत तालुक्यातील आठ गावांचा पाण्याचा प्रश्न आता मिटला आहे. म्हैसाळ सिंचन योजनेमधून आता मायथाळ कॅनलमधून माडग्याळसह आठ गावांना पाणी सोडण्यात आलेलं आहे. मोठ्या जल्लोषात दुष्काळग्रस्तांनी पाण्याचे पूजन करत कृष्णामाईची ओटी भरून स्वागत केलं आहे. खासदार संजय काका पाटील यांच्या हस्ते आणि काँग्रेसचे आमदार विक्रम सावंत, भाजपा आमदार गोपीचंद पडळकर, माजी आमदार विलासराव जगताप यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पाणीपूजन सोहळा संपन्न झाला. पाण्यासाठी जतच्या पूर्व भागातल्या पासष्ट गावांचा संघर्ष अद्याप सुरूच आहे. पाण्यासाठी कर्नाटकमध्ये जाण्याचा इशारा देखील देण्यात आला होता. सध्या जत तालुक्यातील दुष्काळी परिस्थिती गंभीर आहे. अद्यापही छत्तीस टँकरच्या माध्यमातून पूर्व भागात पाणीपुरवठा सुरू आहे. यामध्ये आता मायथाळ कॅनलमधून सोडण्यात आलेल्या पाण्यामुळे दिलासा मिळणार आहे.
दुष्काळी पट्ट्याचा कायमचा कलंक पुसून जावा म्हणून राज्याचे कर्तबगार जलसंपदा मंत्री माननीय devendrafadnavis साहेब हे नेहमी सातत्यानं प्रयत्न करतात. राज्याचे मुख्यमंत्री eknathshinde साहेब त्यांना साथ देतात. दोन हजार चौदा ते एकोणीसच्या दरम्यानमध्ये पश्चिम महाराष्ट्रातल्या अनेक भागामध्ये पाणी देण्याचं फार मोठं काम देवेंद्रजी मुख्यमंत्री असताना झालं होतं आणि आता परत त्याच पद्धतीनं दुष्काळी पट्ट्याला सुजलाम सुफलाम करण्याचं धोरण राज्य सरकारनं राबवलंय. माननीय खासदार संजय काका, माननीय विक्रमदादा विधानसभेचे इथले आमदार, माननीय माजी आमदार जगताप साहेब यांचा सातत्यानं प्रयत्न सुरू आहे आणि म्हणून या प्रयत्नाला आज यश आलं. माडग्याळ आणि परिसरातल्या लोकांना आज कृष्णामाईची ओटी खणा नारळानं भरण्याची संधी मिळाली, त्याबद्दल मी या सगळ्यांचं मनस्वी आभार व्यक्त करतो. आपल्या पाटोळे साहेब आणि त्यांचे सगळे सहकारी पवार साहेब, सगळी टीम इथं रात्रंदिवस काम करते आणि कायम हा दुष्काळ जिथं जाईल तिथं बाबा दुष्काळी पट्टा आहे, दुष्काळी पट्टा आहे, तो कलंक पुसण्यासाठी राज्य सरकार प्रयत्न करत आहे आणि म्हणूनच विस्तारित योजना मंजूर झालेली आहे आणि त्याचंही काम कुठलाही गाजावाजा न करता आम्हाला उद्घाटन करायचं आहे, मग त्याचं मार्केटिंग करायचं आहे, असला कुठलाच विषय हातात न घेता कामाला सुरुवात केली आणि तेही काम लवकर व्हावं यासाठी आम्ही सगळे लोकप्रतिनिधी गट तट पक्ष बाजूला सारून आम्ही सगळेजण प्रयत्न करू आणि जत तालुक्यातल्या इंच ना इंच जमिनीला पाण्याखाली आणण्यासाठी हे सगळं राजकारण आम्ही सगळेजण कारणी लावू. या तालुक्यातून जेवढे ऊस कामगार बाहेर जात आहेत, जवळपास पस्तीस हजार ऊसतोड मजूर या तालुक्यातून बाहेर जात आहेत, तर आमच्या सगळ्यांची एकच इच्छा आहे, एकच स्वप्न आहे की जत तालुक्यातल्या एकाही शेतकऱ्याच्या हातामध्ये ऊसाचा कोयता दिसणार नाही, यासाठी आम्ही सगळेजण प्रयत्न करू.
अ, शंभर टक्के जत तालुक्यातील दुष्काळी भाग आहे. जेव्हा माडग्याळ या ठिकाणी दोन हजार एकोणीसमध्ये आम्ही जेव्हा एक मेळावा घेतला होता आणि त्यानंतर मुंबई पायदिंडी काढली होती. पायदिंडी काढल्यानंतर माननीय जलसंपदा मंत्री त्यावेळेसचे त्यांनी एक पत्र दिलं होतं. त्या पत्रामध्ये जत तालुक्यातल्या पूर्व भागातल्या लोकांना पाणीच मिळणार नाही. मग पाणी जर मिळणार नसेल तर मग कसं काय? त्यानंतर साठ एम सी पाणी वाढीव मिळालं. त्यासाठी माडग्याळमधून काही मंडळी म्हणजे ज-, म-, जेटलिंग कोरे आहेत, त्यानंतर आम-, माळी साहेब आहेत, त्यानंतर बाकी आम-, अ, बरेचसे मंडळी सगळी सोबत घेऊन आ, त्या मुंबईच्या पायदिंडीमध्ये जा गेल्यानंतर जे पत्र भेटत, त्यानंतर जे आज या ठिकाणी जे यश प्राप्त भेटलेलं आहे ते आठ मुंबई पायदिंडीमध्ये आठ तलाव म्हणजे ह्या तलावामधून आमची मागणी त्यावेळेस काय होती की वसपेठ तलाव, वसपेठ तलाव ते गुड्डापूर तलाव, गुड्डापूर तलावातून वड्यापात्रातून पाणी संख तलावापर्यंत जाईल. त्या पद्धतीनं आज वसपेठ तलावामध्ये जर पाणी सोडलं तर ते माडग्याळ असेल, सोन्याळ असेल, त्याचबरोबर खाली, अ, अ, कारंडेवाडी असेल, उमदीपर्यंत ते पाणी जाऊ शकते. अशा पद्धतीची पण मागणी आम्ही त्यावेळेस केली होती. त्याच अनुषंगाने आमचा सातत्यपूर्वक प्रयत्न होता. ते हे यश जे आहे ते तालुक्यातल्या सर्व आजी माजी पदाधिकारी आहेत, शेतकरी वर्ग आहे आणि मोठ्या संख्येने आज आनंद आहे. पण माडग्याळ गावाला पूर्णपणे ह्या क्षमतेने पाणी पोट भरेल असं म्हणता येणार नाही. एक आठ गावांचा आता चालूच्या घडीमध्ये जत तालुक्यामध्ये छत्तीस टँकर चालू आहेत आणि आता दोन हजार एकोणीसपेक्षाही भयावह परिस्थिती आता निर्माण आहे. फक्त हे पाण्यामुळं माडग्याळचा पन्नास टक्के भाग वलीत खाली येऊ शकतो, उर्वरित भागामध्ये वड्यापात्रातून पाणी जाणार आहे. पण जे पाणी जत तालुक्यामध्ये जे कॅनलद्वारे जे, अं, प्रस्तावित केलेलं आहे ते कॅनलचं काम अजून पण पूर्ण नाही. मग ते काम पूर्ण होणं गरजेचं आहे. जे पाणी आज सोडलंय हे पाणी सोडलेलं जे पाण्यावरती आता सध्या करार म्हणजे जे पैसे घेतले जातात शेतकऱ्यांच्याकडून तरच पाणी, काही लोकांच्यावर केस दाखल झालेले आहेत, काही लोकांचे कॅनलचे पाणी आता धोडनाल तलावाचं पाणी जे आहे ते पाणी बंद केलेलं आहे. मग हे पाणी जे आज सोडलेलं आहे त्याच अनुषंगाने जे पाणी सोडले त्याच पद्धतीने जत तालुक्यातल्या पूर्व भागातल्या लोकांना मोफत पाणी मिळावं, त्याच्यावर कुठल्याही पद्धतीने एकही रुपया गव्हर्नमेंटने घेऊ नये आणि तो अन्याय करू नये.
माडग्याळच्या या पाणी सोडण्यानं या परिसरातल्या आठ दहा गावांचा चांगला प्रश्न सुटणार आहे आणि हे काम आपणाला या लोकांची बरीच दिवसाची मागणी होती. यामध्ये इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी आणि सगळ्या पक्षाच्या सगळ्या नेत्यांनी यासाठी मदत केलेली आहे. आम्ही थोडासा नवा पायंडा पाडण्याचा निश्चितपणानं प्रयत्न करायला लागलो. येताना सकाळी जगताप साहेब एक सिनियर आहेत, त्यांच्या घरी सगळे आम्ही, मी आहे, गोपीचंद पडळकर साहेब आहेत, विक्रमदादा आहेत, जमदाडे साहेब आहेत, सगळे आम्ही प्रमुख मंडळी जगताप साहेबांच्याकडे गेलो, चहा फराळाचं घेतलं आणि विकास कामासाठी सगळ्यांनी मिळून लोकांच्या प्रश्नापेक्षा कशालाही जास्त न महत्त्व देता, मी मोठा का तू मोठा, मी केलं का तू केलं ह्यात न अडकता या जत तालुक्याचा सर्वांगीण विकास करण्यासाठी सगळ्यांची ती भूमिका राहावी अशा उद्देशानं आमचे प्रयत्न चालू आहेत. पाणी आणताना सगळ्यांचं सहकार्य झालेलं आहे. सगळ्या नेते मंडळींचं मनापासून मी या ठिकाणी आभार मानतो आणि खास करून या खात्याचे जे मंत्री आहेत devendrafadnavis यांनी या बाबतीमध्ये इरिगेशनच्या एस सींना सूचना दिल्या आणि ही मागणी पूर्णत्वाला नेता आली. ही अतिशय मोठी गोष्ट या निमित्तानं आम्हाला करता आली. जिल्ह्याचा खासदार, आमदार, आमचे गोपीचंद पडळकर विधान परिषदेचे आमदार, जमदाडे साहेब आहेत, सगळी राष्ट्रवादीची मंडळी आहेत, सगळी एकत्र येऊन हा कार्यक्रम आपण करतोय. पाण्याच्या बरोबर कुठलं नाव लिहिलं जात नाही, कुठली चिठ्ठी पाठवली जात नाही. दुष्काळाच्या प्रश्नावर राजकारण होऊ नये अशी आमची सगळ्यांची भूमिका आहे. तशी विक्रमदादा आहेत, गोपीचंद पडळकर आहेत, जगताप साहेब आहेत, सगळ्यांनी आम्ही ती मोठ्या मनानं स्वीकारतोय आणि इथून पुढच्या काळामध्ये जो विकास होतोय तो सगळ्यांनी ताकद लावून लोकांच्या विकासासाठी प्रयत्नशील राहू हा विश्वास या निमित्तानं आम्ही व्यक्त करतो. पुन्हा एकदा या तालुक्यातल्या सगळ्या आजी माजी आमदार, भावी आमदार सगळ्यांचं मनापासून या निमित्तानं मी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Bureau report, S B N Marathi, Sangli.